नमस्कार, GURUGYAN JYOTISH क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी SWAPNIL DESHPANDE या ठिकाणी बोलत आहे. नेहमी मी स्वागत वगैरे करतो, आज या ठिकाणी मी करणार नाही आहे, कारण आत्तापर्यंत राजकारणावरती आपण भरपूर व्हिडिओ केले होते, करत आहोत आणि सगळ्यात जास्त आत्तापर्यंत आपण व्हिडिओ केले असतील तर ते अजित दादा पवार यांचे केले होते. सकाळीच आज अत्यंत दुःखद अशी बातमी आम्हाला समजली की असा असा विमान अपघातामध्ये त्यांचा मृत्यू झाला आणि महाराष्ट्र शोकसागरामध्ये बुडाला. खरोखरच अत्यंत दुःखद अशी बातमी कानावरती पडली आणि अजूनही या धक्क्यातून आम्हीच काय तर पूर्ण महाराष्ट्रसुद्धा सावरू पाहत आहे आणि सावरलेला तर नाहीच आहे. ही घटना आपल्याला टाळता आली असती का? आणि असं काय त्यावेळेचं ग्रहमान होतं की त्यामुळं असा हा गूढ मृत्यू सामोरं जावं लागलं, हे आपण ज्योतिषशास्त्रानुसार बघायचं आहे. आणि याचा कधी निकाल लागेल का, म्हणजे कशामुळे ही गोष्ट घडलेली आहे, हे आपण या ठिकाणी ज्योतिषशास्त्राच्या दृष्टिकोनातून बघायचं आहे. बरेच जण असं सुद्धा म्हणू शकतात की यापूर्वी अशी घटना घडेल असं अगोदर ज्योतिष शास्त्राचा अभ्यास करणाऱ्या लोकांना सांगता येत नव्हतं का? वेळ निघून गेल्यानंतर अशा गोष्टी सांगण्यात काही अर्थ नाही, शंभर टक्के मान्य आहे. परंतु ज्योतिषशास्त्र आणि त्यामध्ये जे काही जे लिमिट आहे ते देवानं स्वतःकडे काही गोष्टी ठेवलेल्या आहेत. ज्योतिषशास्त्र हा धोका आहे हे तुम्हाला सांगू शकतो, परंतु या व्यक्तीला इतक्या वाजता अशी या व्यक्तीसोबत घटना घडणार आहे हे असं देवाच्या व्यतिरिक्त कोणताही ज्योतिषी सांगू शकणार नाही. फक्त वेळ धोक्याची आहे याचा अर्थ काय हे सुद्धा ज्योतिषी सांगू शकत नाही. एवढं सांगू शकेल की संकट आहे, संकटापासून सावधान राहायचं आहे. परंतु सावधान राहायचं आहे म्हणजे काय करायचं आहे हे प्रॅक्टिकलीच या गोष्टींचा ज्या त्या व्यक्तीने अभ्यास करायचा आहे. आणि किती माणूस सावधान राहू शकणार आहे? आत्ता असलेला माणूस दोन मिनिटापूर्वी जर या जगामध्ये निघून जात असेल तर अशा घटना घडू शकतील असं सांगायला सुद्धा धाडसच लागतं. बघूया, बारामतीचीच आपण या ठिकाणी ग्रहमान मांडलेलं आहे आणि असं कोणतं ग्रहमान त्यावेळी बारामतीमध्ये होतं आणि अशा घटना त्यांच्या बाबतीमध्ये घडली हे आपण अभ्यासाच्या दृष्टिकोनातून बघायचं आहे. अठ्ठावीस एक दोन हजार सव्वीस बुधवार आहे, सकाळी आठ वाजून सेहेचाळीस मिनिटाची टायमिंग लिहिलेली आहे आणि बारामतीची आपण कुंडली मांडत आहे.
आज या ठिकाणी पावणे सहा झालेत, अठ्ठावीस तारीखच आहे. सकाळची कुंडली आपण या ठिकाणी मांडत आहे, ज्यावेळी ही एअर एअरप्लेनची क्रॅशची घटना, एरोप्लेनची क्रॅशची घटना घडली. सिंह लग्न होतं. आता ज्योतिषशास्त्रानुसार सुद्धा योगायोग असा आहे बघा मित्रांनो, केतू हा सोळा अंशावरती आहे आणि त्यावेळी लग्न सुद्धा सोळा अंशावरतीच येतोय. बघा, केतू हा ग्रह असा आहे की जेवढ्या सगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत तो सगळा तुमच्या आयुष्यातून काढून घेणारा असा हा ग्रह आहे. आणि बरोबर लग्न कुंडलीमध्ये सोळाव्या अंशावरती सिंह लग्न जेव्हा आलेलं आहे तेव्हाच बरोबर असा हा केतू बारामतीच्या ग्रहमानानुसार सोळा अंशावरती लग्नावरती हा केतू आहे. म्हणजे संपूर्ण सर्वस्वच बारामतीचं काढून घेतल्यासारखं अशी घटना या ठिकाणी घडलेली आहे. मकर राशीमध्ये रवी, मंगळ, बुध, शुक्र आणि प्लुटो असे पाच ग्रह सहाव्या स्थानामध्ये आलेले आहेत. शत्रू स्थानामध्ये हे ग्रह आलेले आहेत. पाच स्थान, पाच ग्रह असे आहेत. मग मकर राशीमध्ये मंगळ असणे हे अत्यंत स्फोटक अशा पद्धतीचं ग्रहमान असतं. म्हणजे मंगळ हा उच्चेचा समजला जातो मकर राशीमध्ये, आणि अशा उच्चेच्या मंगळ बरोबर असा बुध, रवी, शुक्र आणि प्लुटो असे हे स्फोटक ग्रह त्या कुंडलीमध्ये येत आहेत. आठवं स्थान हे जे मृत्यूचं स्थान समजलं जातं ते मीन राशीमध्ये शनी आणि केतू आहे. आपल्याला माहिती आहे शनी हा वायूचा कारक आहे आणि नेपच्यून हा सुद्धा गूढ मृत्यू असा देणार आहे. ज्यांच्या कुंडलीच्या आठव्या स्थानामध्ये असे शनी आणि नेपच्यून ग्रह असतात त्यांच्या सुद्धा म्हणजे आयुष्यमान किंवा मृत्यू हे जे असतं, मृत्यू पश्चात गूढ हे असं रहस्य त्याच्यामध्ये फार अनुभवायला येतं. शनी आणि नेपच्यून अष्टम स्थानामध्ये असणे आयुष्य हा देतो, परंतु गूढ मृत्यू हे सुद्धा एक फार मोठं कारण आहे. आणि मंगळ आज स्फोटासाठी मकर राशीमधला कारणीभूत या ठिकाणी ठरलेला आहे. आणि अष्टम स्थानातला शनी हा शनी आणि नेपच्यून एकत्र असणे हे सुद्धा बारामतीच्या कुंडलीद्वारे जर आपण बघायला गेलो म्हणजे महाराष्ट्राच्या कुंडलीमध्ये सुद्धा हा मीन राशीमध्ये शनी केतू येतोच, परंतु बारामतीच्या कुंडलीमध्ये अगदी अंशात्मक असा या ठिकाणी तो या ठिकाणी आलेला आहे. आता ह्याचं रहस्य कळू शकेल का हे सुद्धा या ठिकाणी अभ्यास करण्याचा बाब आहे. असे अनेक जणांचे अपघात झालेले आहेत, परंतु या कुंडलीद्वारे आपल्याला बघायला गेलं तर याचं खरं कारण मिळणं ही माझ्या दृष्टिकोनातून कठीण या ठिकाणी वाटत आहे.
टेस्टिंग सगळ्या होतील, चौकशा सगळ्या होतील, परंतु यातील खरं कारण कळणं हे माझ्या दृष्टिकोनातून अधिक कठीण आहे असं मला वाटत आहे. नमस्कार.